नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मीही आमच्या जिल्ह्यातील NMMS परीक्षेत टॉपर आलेले विद्यार्थिनी आहे. मी अभ्यास करताना प्रश्नांच्या निर्मितीवर जास्त भर द्यायचे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील तिसरं प्रकरण पाहणार आहोत, ब्रिटिश सत्तेचे परिणाम. मागील 6 वर्षांमध्ये 1 किंवा 2 गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहे, त्यामुळे या धड्याकडे आपण जरा जास्तीच लक्ष देऊया. ब्रिटिश सत्तेचे परिणाम. चला तर बघूया आपण या धड्यात प्रश्नांची निर्मिती कशी होते. इंग्रज व मराठे. बघा प्रश्न, इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र कोणते होते? उत्तर मुंबई. माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा चुलता रघुनाथरावाने पेशवेपदाच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत मागितली. लालसेपोटी इंग्रजांची मदत कोणी मागितली? तर माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा चुलता रघुनाथरावाने पेशवेपदाच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत मागितली होती. माधवराव पेशवे यांचा चुलता कोण होता? तर रघुनाथराव होता. 1774 ते 1818 या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात 3 युद्धे झाली. कोणत्या काळात मराठे व इंग्रज यांच्यात 3 युद्धे झाली? तर 1774 ते 1818 या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात 3 युद्धे झाली. 1782 साली सालबाईचा तह होऊन पहिले इंग्रज मराठा युद्ध संपले. पहिले इंग्रज मराठा युद्ध कधी संपले? तर 1782 मध्ये संपलेले आहे. तैनाती फौज. बघा प्रश्न, लॉर्ड वेलस्ली गव्हर्नर जनरल भारतात कधी आला? तर उत्तर आहे 1798. त्यासाठी त्याने अनेक भारतीय सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार केले. तैनाती फौजेचे करार कोणी केले? तर भारतीय सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार केले.
1802 मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचे करार केले. दुसऱ्या बाजीराव पेशव्याचे इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार कधी केला? तर 1802 मध्ये. बघा प्रश्न, दुसऱ्या बाजीरावाने शरणागती कधी पत्करली? तर 1818 मध्ये शरणागती पत्करली आहे. छत्रपती प्रतापसिंह. पेशवाईचा अस्त झाला तरी सातारचे छत्रपती प्रतापसिंह गादीवर होते. पेशवाईचा अस्त झाला तरी कोण गादीवर होते? त्याचं उत्तर आहे सातारचे छत्रपती प्रतापसिंह. इंग्रजांनी छत्रपती प्रतापसिंहाशी तह करून ग्रँट डफ या अधिकाऱ्यांची त्यांना राज्यकारभारात मदत करण्यासाठी नेमणूक केली. राज्यकारभारात मदत करण्यासाठी कोणाची नेमणूक करण्यात आली? तर ग्रँट डफ या अधिकाऱ्याची राज्यकारभारात मदत करण्यासाठी नेमणूक करण्यात आली. परंतु नंतर त्यांना गादीवरून पदच्युत करून काशी येथे ठेवण्यात आले. तेथेच त्यांचा 1847 मध्ये मृत्यू झाला. छत्रपती प्रतापसिंह यांचा मृत्यू कधी झाला? तर 1847 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. छत्रपती प्रतापसिंहांचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडपर्यंत जाऊन या अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा प्रयत्न केला. इंग्लंडमध्ये जाऊन या अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा प्रयत्न कोणी केला? तर छत्रपती प्रतापसिंहांचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते यांनी केलेला आहे. परंतु त्यांच्या न्याय मिळवण्याच्या प्रयत्नांना यश आले नाही. पुढे लॉर्ड डलहौसीने दत्तक विधान नामंजूर करून 1848 मध्ये सातारचे राज्य खालसा केले. सातारचे राज्य खालसा कधी केले? तर 1848 मध्ये. छत्रपती प्रतापसिंह यांनी सातारा शहरात यवतेश्वराच्या देवालयाच्या मागील बाजूस व महादरा येथे तलाव बांधून त्याचे पाणी शहरात खेळवले. इथे देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सातारा शहरात यवतेश्वराच्या देवालयाच्या मागील बाजूस व महादरा येथे तलाव कोणी बांधला आहे? तर छत्रपती प्रतापसिंह.
मुलामुलींना संस्कृत, मराठी, इंग्रजी शिकवण्यासाठी पाठशाला बांधली. मुलामुलींना संस्कृत, मराठी, इंग्रजी शिकवण्यासाठी पाठशाला कोणी बांधली? तर छत्रपती प्रतापसिंह यांनी बांधलेली आहे. 1827 साली राजनीतिविषयक सभानीती नावाचा एक ग्रंथ लिहून छापला. सभानीती हा या नावाचा ग्रंथ कोणी व कधी छापला? तर छत्रपती प्रतापसिंह यांनी 1827 मध्ये सभानीती या नावाचा एक ग्रंथ छापला. छत्रपती प्रतापसिंह यांचे कार्य पुढीलपैकी कोणते नाही, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुहेरी राज्यव्यवस्था. रॉबर्ट क्लाइव्हने 1765 साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. बघा प्रश्न, दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात कोणी व कधी आणली? तर रॉबर्ट क्लाइव्हने 1765 मध्ये अस्तित्वात आणलेली आहे. पार्लमेंटने केलेले कायदे. 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल असा हुद्दा देण्यात आला. प्रश्न, गव्हर्नर जनरल असा हुद्दा कोणाला व कधी देण्यात आला? तर 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल असा हुद्दा देण्यात आला. मुंबई व मद्रास इलाख्यांच्या धोरणांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला मिळाला? तर लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज याला मिळाला. 1784 मध्ये पिटचा भारतविषयक कायदा मंजूर झाला. पिटचा भारतविषयक कायदा कधी मंजूर झाला? उत्तर 1784 मध्ये. 1813, 1833 व 1853 मध्ये कंपनीच्या कारभारात फेरबदल करणारे कायदे पार्लमेंटने केले. पार्लमेंटने कोणते कायदे केले? तर 1873, 1833 व 1853 मध्ये कंपनीच्या कारभारात फेरबदल करणारे कायदे पार्लमेंटने केले.
पुढचा मुद्दा पाहूया, मुलकी नोकरशाही. लॉर्ड कॉर्नवालिस याने नोकरशाहीची निर्मिती केली. नोकरशाहीची निर्मिती कोणी केली? तर लॉर्ड कॉर्नवालिस यांनी केलेली आहे. जिल्हाधिकारी हा जिल्हा शासनाचा प्रमुख असे. जिल्हा शासनाचा प्रमुख कोण असे? तर जिल्हाधिकारी. महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही त्याची जबाबदारी असे. जिल्हाधिकारीची जबाबदारी यापैकी कोणती नाही? त्यातला आपल्याला यापैकी मुद्दा नसलेला निवडायचा आहे. कायद्यापुढील समानता. लॉर्ड मॅकॉलेच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली. विधी संहिता कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली? तर लॉर्ड मेकॉलेच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली. इंग्लंड हे आधुनिक राष्ट्र होते. आधुनिक राष्ट्र कोणते? उत्तर इंग्लंड. टिंबटिंब क्रांतीमुळे येथे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली. औद्योगिक क्रांतीमुळे तेथे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली किंवा औद्योगिक क्रांतीमुळे तेथे टिंबटिंब अर्थव्यवस्था रूढ झाली. तर उत्तर आहे भांडवलशाही. पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नील, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. इंग्रज सरकार कोणत्या पिकांना उत्तेजन देऊ लागले किंवा नगदी पिके कोणती? तर कापूस, नील, तंबाखू व चहा. दुष्काळ. 1860 ते 1900 या काळात भारतात मोठे दुष्काळ पडले. भारतात दुष्काळ कधी पडले? तर 1860 ते 1900 या काळात भारतात दुष्काळ पडले होते. वाहतूक व दळणवळण व्यवस्थेत सुधारणा. 1853 साली मुंबई ठाणे रेल्वे मार्गावर आगगाडी धावू लागली.
मुंबई ठाणे रेल्वे मार्गावर आगगाडी केव्हा धावू लागली? तर उत्तर आहे 1853मध्ये. त्याच वर्षी तारायंत्राद्वारे संदेश पाठवण्याची यंत्रणा इंग्रजांनी भारतात सुरू केली. इंग्रजांनी भारतात कोणती यंत्रणा सुरू केली? तर तारायंत्राद्वारे संदेश पाठवण्याची यंत्रणा सुरू केली. किंवा तारायंत्रणा ही भारतात कधी सुरू झाली? तर 1853मध्ये. या यंत्रणेने भारतातील प्रमुख शहरे आणि लष्करी ठाणी एकमेकांना जोडली गेली. तारायंत्रणेने कोणते कार्य केले? तर भारतातील प्रमुख शहरे आणि लष्करी ठाणी एकमेकांना जोडली गेली हे कार्य केले गेले. त्याचप्रमाणे इंग्रजांनी डाकव्यवस्थाही सुरू केली. हे सगळं चालू असतानाच भारतात नव्या उद्योगांचा विकास झाला. 1854मध्ये कावसजी नानाभाई दावर यांनी मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू केली. पहिली कापड गिरणी कधी, कुठे व कोणी सुरू केली? तर 1854मध्ये कावसजी नानाभाई दावर यांनी मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू केली. 1855मध्ये बंगालमधील रिश्रा येथे तागाची पहिली गिरणी सुरू झाली. तागाची पहिली गिरणी कुठे व कधी सुरू झाली? तर 1855मध्ये बंगालमधील रिश्रा येथे तागाची पहिली गिरणी सुरू झाली. 1907 साली जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीची पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. पोलाद निर्मितीचा कारखाना कोणी व कधी स्थापन केला? तर 1907 साली जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. सामाजिक व सांस्कृतिक परिणाम. 19व्या शतकात युरोपमध्ये मानवतावाद, बुद्धिवाद, लोकशाही, राष्ट्रवाद, उदारमतवाद या मूल्यांवर आधारित नवे युग साकारले गेले. कोणत्या मूल्यांवर आधारित नवे युग साकारले होते? तर युरोपमध्ये मानवतावाद, बुद्धिवाद, लोकशाही, राष्ट्रवाद व उदारमतवाद.
1784 साली विल्यम जॉन्स या इंग्रज अधिकाऱ्याने कोलकाता येथे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ही संस्था स्थापन केली. बघा प्रश्न, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ही संस्था कोणी व कधी स्थापन केली? तर 1784 साली विल्यम जॉन्स या इंग्रज अधिकाऱ्यांनी ही संस्था स्थापन केली. मॅक्स म्युलर हा जर्मन विचारवंत भारतीय धर्म, भाषा, इतिहास यांचा गाढा अभ्यासक होता. भारतीय धर्म, भाषा, इतिहास यांचा गाढा अभ्यासक कोण होता? तर मॅक्स म्युलर. 1829मध्ये लॉर्ड बेंटिकने सतीबंदीचा कायदा केला. सतीबंदीचा कायदा कोणी व कधी केला? तर 1829मध्ये लॉर्ड बेंटिकने सतीबंदीचा कायदा केला. 1856मध्ये लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कधी करण्यात आला? तर 1856मध्ये. लॉर्ड मेकॉलेच्या शिफारशीनुसार 1835मध्ये भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्यात आले. इंग्रजी शिक्षण कधी सुरू करण्यात आले? तर 1835मध्ये. 1857 साली कोलकाता, मुंबई, मद्रास म्हणजे चेन्नई येथे विद्यापीठांची स्थापना करण्यात आली. विद्यापीठांची स्थापना कुठे व कधी स्थापना करण्यात आली? तर 1857मध्ये कोलकाता, मुंबई, मद्रास म्हणजे चेन्नई येथे विद्यापीठांची स्थापना करण्यात.